सत्तर रुपये, तीन ला पन्नास हजार पन्नास रुपये, चार ला चाळीस हजार चाळीस रुपये, पाच ला तीस हजार तीस रुपये, सहा ला वीस हजार वीस रुपये आणि सात ला पंधरा हजार पंधरा रुपये. आणि क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानामध्ये होणार आहे. सेमीला दोन नंबरला उतरणाऱ्या गाड्यासाठी क्वार्टर फायनल साठी बक्षीस आहे एक लाख आठ हजार आठ. गाड्या सुटल्या, बावीस सुटला आणि बावीस मध्ये या ठिकाणी सहा गाड्या पळतात.
गाड्या सुटल्या.
सहा गाड्यांमध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. कोण होतोय बावीसाव्या गटात सेमीला पात्र? बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक पाहिजे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल. सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरकरांचं निर्वाद वर्चस्व.
घ्या गाड्या सोडणारे बाहेर नाही आहो. आणि झेंडेवाले तेवीस सोडा.
गट क्रमांक बावीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी नाचाय प्रसन्न सागरदादा कोंडाळकर, अक्षयदादा कुडले.